नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety-nine. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार, मी मुख्याध्यापक नंदकिशोर वाघमारे, नगरपालिका शाळा क्रमांक सहा, कात्रेवाडा, सातारा. आज शाळेचा पहिला दिवस आहे. पंधरा जून रोजी आपले शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू झालेलं आहे. त्यानिमित्त आज मोठ्या प्रमाणात अ, कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. गेले पंधरा दिवस आम्ही वॉर्डमध्ये फिरून अ, इयत्ता पहिलीला दाखल होणारी सहा प्लसची मुलं शिवाय शालाबाह्य मुलांचं सर्वेक्षण करून शिक्षकांच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात मुलांचा गोळा केली आणि आज शाळेच्या पहिल्या दिवशी ते सर्व मुलं शाळेच्या प्रवासा प्रवाहात आम्ही आणलेली आहेत. ते सर्व मुलं शाळेत दाखल केलेले आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये काम करत असताना अ, या शाळेचा शैक्षणिक दर्जा अतिशय उंच आहे. या या शाळेच्या अवतीभोवती अनेक माध्यमाच्या शाळा आहेत, परंतु आपल्या नगरपालिकेच्या शाळेतला दर्जा आणि भौतिक सुविधा बघून या इतर माध्यमातून या शाळेत प्रवेश घेण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यात मोठ्या प्रमाणात मुलं आपल्याकडं अ, येत आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक अ, वर्षामध्ये शासनाच्या विविध योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत. मुलांना मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तकं, त्याचबरोबर अ, मोफत शूज या ठिकाणी वितरण करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे वि विविध शासनाच्या योजना या ठिकाणी मुलांना त्याचा लाभ देण्यात येणार आहे. अ, या ठिकाणी काम करत असताना गुणवत्तेच्या बाबतीत बोलायचं झालं तर नगरपालिका शाळा शाळेने आता काट टाकले असून प्रचंड मोठ्या प्रमाणात गुणवत्ता या ठिकाणी आपण मुलांना देत आहोत. या ठिकाणी प्ले ग्रुप आपण चालवल्यामुळं अ, मुलांचा ओढा लहानपणापासूनच या शाळेकडे येण्यास सुरुवात झालेली आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ देत असताना मुलांना त्यातून आनंद मिळत आहे आणि आनंददायी शिक्षण या ठिकाणी आम्ही मुलांना देत आहोत. शाळेत ग्रंथालय उत्तम आहे, चांगलं खेळाचं मैदान आहे, डिजिटल क्लासरूम आहे, उच्च शिक्षित वर्ग आहे. अ, त्याचबरोबर अ, शिक्षकांना वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंगमधून मुलांना नवीन नवीन तंत्रज्ञान कशा प्रकारे द्यायचं याचंसुद्धा ट्रेनिंग या ठिकाणी शासनामार्फत दिलं जातं. त्यामुळं शाळा ही भरारी घेत असून पुढील काळामध्ये शाळेला उज्ज्वल भविष्य येणार आहे याची मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.